आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री तसेच साखर वाटप ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार सात जुलै दोन हजार चोवीस रोजी विभागातील एक हजार ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री तसेच साखर वाटप करण्यात आले हा कार्यक्रम आमदार संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष व स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला या प्रसंगी आमदार केळकर यांनी ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्याची शुभेच्छा दिल्या महेश कदम यांनीही आपले मनोगत व्यक्त करत ज्येष्ठ नागरिकांसाठी अजूनही असेच कार्यक्रम आयोजित करण्याचे आश्वासन दिले हा उपक्रम राबवला जातो आहे ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या छत्रीची गरज आहे पावसाळा तोंडावर आहे पावसाळा सुरू पण झालेला आहे आणि हे छत्र जे आहे ते केवळ पावसाळ्याच्या पूर्ती नाही हे एका प्रतिकात्मक आहे सर्वच दृष्टीने त्यांच्या अडीअडचणीला आपण वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांच्या कामाला धावून गेलं पाहिजे आणि ते देखील छत्र या माध्यमातून आम्ही घेण्याचं त्यांना आकर्षित करतो आहे एक चांगल्या प्रकारची पद्धत आणि उपक्रम आहे कुठलाही वाढदिवस असो मागच्या वेळेला महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना हेल्मेटचं वाटप केलं त्यामुळे लोकपयोगी एका बाजूला उपक्रम करत असताना त्याची उपयुक्तता असताना काही त्याच्या पा, माध्यमातून भावना देखील व्यक्त करण्याचा हा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे उदंड असा प्रतिसाद या सगळ्या भागामधल्या हजारो लोकांना नागरिकांना याचा आपण लाभ घेतोय त्या ठिकाणी महेश कदमला देईन शुभेच्छा देईन एक वेगळ्या अभिनव कल्पनेच्या माध्यमातून वाढदिवस कसा साजरा करावा सामाजिक बांधुलकी ठेवून कसा करावा याचं सर्वोत्तम उदाहरण हे छत्री वाटप आहे साखर वाटप आहे माझे गुरुवर्य मार्गदर्शक ठाणे शहराचे कार्यसम्राट जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांचं नऊ जिल्हय हा वाढदिवस पण प्रथेप्रमाणे दरवर्षी केळकर साहेब हा वाढदिवस साजरा करत नाही मी गेली दोन वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम केल्या चालू चालू केल्यापासून हा वाढदिवसाचं एक आगळं वेगळं उपक्रम राबवावं साहेबांची इच्छा असते की माझं होर्डिंग पण लावू नका कुठलाही भाऊ करू नका ठाणेकरांना कुठलाही त्रास होईल असं काही त्रास देऊ नका होर्डिंग लावून प्रदूषण करू नका काही काही गोष्टी त्या नाकारतात मग काय मागच्या वर्षी मनामध्ये एक विचार आणला की साहेब नेहमी सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवतात त्या अनुषंगाने मागील वर्षापासून वाढदिवसाला हा सामाजिक उपक्रमाची सुरुवात केली आणि आज ह्या विभागातील एक हजार ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्रीचं वाटप करतोय क्षत्रीचं वाटप बरोबर त्यांना तोंड गोड करण्यासाठी एक किलो साखरही त्यांना देतोय आज ठाणे शहरातील हा उपक्रम भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हावा ही संकल्पना मी माझ्या मनात बाळगून पुढच्या वर्षीचा वाढदिवस शहरामधील संपूर्ण शहरातील नागरिकांना ज्येष्ठ नागरिकांना वाटप करणार हे आपल्या समोर माझं